खासदार udayanraje bhosale यांना राज्यात भाजप देणार मोठी जबाबदारी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत झालेल्या बैठकीनंतर चर्चेला उधाण. मंत्री गिरीश महाजन यांनी देखील साताऱ्यात याबद्दल दिले होते संकेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांची राज्यभरात एक वेगळी ओळख आहे. राज्यभरात असलेल्या त्यांच्या ताकदीचा मोठा उपयोग भाजपला होऊ शकतो. त्यामुळे भाजप त्यांच्या विचाराची मतं आपल्या पारड्यात पाडण्यासाठी आता मोठी रणनीती आखताना दिसते. खासदार udayanraje bhosale यांना राज्यात मोठी जबाबदारी देण्याच्या हालचाली भाजपच्या गोटात सुरू आहेत. नुकतीच त्या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर खासदार udayanraje bhosale यांची काल रात्री अचानक बैठक पार पडली. याच बैठकीत खासदार उदयनराजेंसमोर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रस्ताव दिल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून सांगितली जाते. खासदार udayanraje bhosale यांनी सातारच्या राजकारणात अडकून न राहता त्यांनी राज्यभरात भाजपची ताकद वाढवण्यासाठी मदत करावी या उद्देशानेच या हालचाली सुरू आहेत. याबद्दलचे संकेत देखील काहीच दिवसांपूर्वी सातारा दौऱ्यावर आलेले भाजपचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना दिले होते. खासदार udayanraje bhosale यांची भाजपला गरज असून त्यांना राज्यभरात फिरवणार आहोत असं त्यांनी वक्तव्य केलं होतं.
निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभेच्या बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे, म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील, महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील, कारण आपल्याला कल्पना आहे महाराजांचं एक नावलौकिक आहे, त्यांच्या नावाचं एक वलय आहे, आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आणि येणाऱ्या काळामध्ये, कारण आता फार वेळ राहिलेला नाही, त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल विचार विनिमय करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो.
त्यामुळे खासदार udayanraje bhosale यांना भाजप कोणती मोठी जबाबदारी देणार हे देखील आता येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. मात्र भाजपने त्यांना सातारा लोकसभेची उमेदवारी देखील द्यावी अशा मागणीचा जोर खासदार udayanraje bhosale यांच्या समर्थकांनी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर धरलाय. याबद्दल देखील कोणता निर्णय होतो हे देखील पाहू लागणार आहे.